कोण होते मिर्झाराजे? हिंदूच होते ना? मिर्झाराजे हिंदूच होते. घोरपडे कोण होते? हिंदूच होते. मार सूर्यासारखं प्रखर तेज होतं त्यांचं, पण त्यांनी ते सूर्यासारखं तेज अंधाराची चाकरी करण्यात घालवलं. कुणाशी लढले होते? कुणाशी लढले? मोगलांशी? नाही नाही, राजाशिवाय छत्रपतींशी लढत राहिले. मार सूर्यासारखं प्रखर तेज त्यांनी अंधाराच्या चाकरीत घालवलं. मला सांगा, मोरे घोरपडे भोसले जर एकत्र आले असते तर खैबर खिंडीच्या आत पाऊल टाकायचे महाराज पठाणांची हिंमत झालीच नसती. पण काय करणार, पहिल्यापासून आपलेच आपल्यावर लढत आले. म्हणून जीवाचं युद्ध जीवाशी, स्वकीयांशी किंवा परकीयांशी. मला सांगा, मिर्झाराजे कोण होते हो? कोण होते मिर्झाराजे? हिंदूच होते ना? मिर्झाराजे हिंदूच होते. घोरपडे कोण होते? हिंदूच होते. मार सूर्यासारखं प्रखर तेज होतं त्यांचं, पण त्यांनी ते सूर्यासारखं तेज अंधाराची चाकरी करण्यात घालवलं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
कुणाशी लढले होते? कुणाशी लढले? मोगलांशी? नाही नाही, राजेशिवाय छत्रपतींशी लढत राहिले. मार सूर्यासारखं प्रखर तेज त्यांनी अंधाराच्या चाकरीत घालवलं. म्हणून जीवाचं युद्ध स्वकीयांशी किंवा परकीयांशी. मला सांगा, मोरे घोरपडे भोसले जर एकत्र आले असते तर खैबर खिंडीच्या आत पाऊल टाकायचे महाराज पठाणांची हिंमत झालीच नसती. पण काय करणार, पहिल्यापासून आपलेच आपल्यावर लढत आले. म्हणून देवाचं युद्ध दैत्याशी किंवा असुरांशी, जीवाचं युद्ध स्वकीयांशी किंवा परकीयांशी, आणि आता तिसरं म्हणजे साधकाचं युद्ध. या दोन्ही युद्धाचा आपल्याला काय घेणं नाही, पण आजच्या प्रस्तुत अभंगामध्ये तुकोबारायांनी साधकाचं युद्ध सांगितलं. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
मग महाराज साधकाचं युद्ध कोणाबरोबर? साधकाचं युद्ध दोन ठिकाणी चालू आहे. एक आंतरविकाराशी आणि बाह्य संसाराशी. महाराज साधक रात्रंदिवस लढतोय. रात्रंदिवस आमा, आ, रात्रंदिवस आमा, आ, युद्धाचा प्रसंग, रात्रंदिवस आमा, रात्रंदिवस
रात्रंदिवस
युद्धाचा प्रसंग रात्रंदिवस रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग कोणावर चालू आहे? आंतरबाह्य जन आणि मन. महाराज साधकाचं युद्ध बाहेर चालू आहे, साधकाचं युद्ध आत चालू आहे. बाहेर कोणावर चालू आहे? बाहेर संसारावर चालू आहे आणि आतमध्ये विकारांवर चालू आहे. षडविकार, काम, क्रोध, मोह, मद, मत्सर, अहंकार, इच्छा द्वेष समुत्थेन द्वंद्व मोहेन मारत. महाराज साधकाचं युद्ध आत चालू आहे, बाहेर चालू आहे. मग आंतरयुद्ध चालू असताना साधक काय करतो? काय करतो साधक? साधक त्याच्यावर टाळेबंदी घालतो, त्याच्यावर रोखून धरतो, टाळेबंदी घालून रोखून धरतो. काम क्रोध बंदी कानी
तुका मने दिले दोन्ही, तुका मने दिले दोन्ही, तुका मने दिले दोन्ही. काम क्रोध काने तुका मने दिले दोन्ही, तुका मने दिले दोन्ही, तुका मने दिले दोन्ही. इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावे, इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावे. इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावे. इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावे. जगते आवाडे मिळवो वैष्णव बावडे, त्याचे गरजेचे पोवाडे मिळवो वैष्णव बावडे, त्याचे गरजेचे पोवाडे मिळवो वैष्णव बावडे, गरजे वैष्णव बावडे मिळवो वैष्णव बावडे.
मग महाराज आंतरविकाराशी युद्ध चालू असताना महाराज त्या विकारांना महाराज साधक चेरबंदी करतो. मग आंतरविकाराशी युद्ध चालू आहे, बाह्य संसाराशी कोणाबर युद्ध चालू आहे, मग बाह्य कोणाबर तर या समाजाबर युद्ध चालू आहे. मग समाजाने काय साधकाचं घोडं मारलंय बरं? समाजाने काय घोडं मारलंय साधकाचं? ऐका, निश्चितच साधकाचं घोडं समाजाने मारलंय. एखादा मुलगा जर टाळ वाजवायला उभा राहिला तर त्याला हसतात महाराज. चार प्रकारे घोडे मारलेत साधकाच्या समाजाने. एक, हसतात. दोन, निंदा करतात. तिसरं, जातीकुळाचं बंधन घालतात. आणि चौथं, घात सुद्धा करतात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठाल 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 विठाल
विठ्ठल. पहिलं हसतात. तुकाराम महाराज सांगतात, तुका म्हणे हास्य जन. महाराज साधकाच्या परमार्थाला हे समाज हसतो. एखादा जर नवीन टाळ घेऊन उभा राहिला तर काय म्हणतात लोक, बाप दारू पिऊन दमला आणि टाळ घेऊन उभा राहिला, म्हणजे साधकाच्या परमार्थाला हसतात. दुसरं, निंदा करतात, त्याची निंदा हे निंदा ही करू लागते. आणि तिसरं म्हणजे तिसरं म्हणजे जाती कुळाचं बंधन घालतात. आपले कुळी नव्हते ऐसे हेचे पिसे सापडले. महाराज जाती कुळाचं बंधन घालतात, पण साधक असा चतुर असतो. साधक म्हणतो, याती कुळ माझे गेले हरपोनी, याती कुळ माझे गेले हरपोनी,
याती कुळ माझे गेले हरपोनी, याती कुळ माझे गेले हरपोनी,
श्रीरंगावाचोनी आणोने रे, श्रीरंगावाचोनी आणोने रे, किती ओजी कमाल मज वेळोवेळा, किती ओजी कमाल मज वेळोवेळा.
गोविंदा
श्रीरंगावाचोनी आणोने
किती ओजी कमाल मज वेळोवेळा, किती ओजी कमाल मज वेळोवेळा.
मग महाराज साधकाला जर जातीकुळाचं बंधन घातलं तर साधक मोठा चतुर असतो. साधक म्हणतो या ते कुळ माझे गेले हरपून श्रीरंगा वाचून आणून नेले. मग तिसरी गोष्ट, साधकाला जाती कुळाचं बंधन घालतात. आणि चौथं म्हणजे घात सुद्धा करतात. मग साधकाचं युद्ध आंतर संसाराशी चालू आहे, बाह्य संसाराशी चालू आहे. मग काय करायचं बाबा? अशा वेळेला जरा सावधगिरी बाळगायची साधकाने. कशा प्रकारे? जसं अमेरिका, चीन आणि पाकिस्तान जसं भारतावर तपू नये आणि त्यावेळेस जसं भारत कसा विचार करून पाऊल टाकतो त्याप्रमाणे महाराज साधकाने चाललं पाहिजे.